सर्वांचं मनापासून मी मयूर स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. खरं तर आजचा व्हिडिओ अतिशय भन्नाट होणार आहे शेतकरी मित्रांनो, आणि तो व्हिडिओ असा होणार आहे की मी मागच्या 3 महिन्यापासून 3-4 व्हिडिओ टाकलेले आहेत, कलिंगड की खरबूज कशाचे भाव चांगले राहतील, काय योग्य राहील. तर हेतून पुढे आता भरपूर फोन यायला चालू झालेत की बाबा रमजान संपल्यानंतर साधारणतः 10 एप्रिल ते पुढे मेपर्यंत ह्या 1.5 महिन्याच्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये सर्वात चांगले दर कशाला भेटतील, कलिंगड करावं की खरबूज करावं, म्हणजे त्या टायमाला हार्वेस्टला येणारं. तर जे 10 फेब्रुवारी आत्ता चालू आहे आपला जानेवारी, फेब्रुवारी सुरू होणार आहे पुढच्या 4-5 दिवसानंतर, तर त्या टायमाच्या लागवडी 10 फेब्रुवारीच्या पुढच्या काय असाव्या आणि भन्नाट अतिशय जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. आणि जर ह्या वर्षीचे आपले इन्स्टाचे व्हिडिओ बघितले, ह्या वर्षीचे आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघितले तर 95% किंवा 99% अंदाज हे आतापर्यंत खरेच ठरलेले आहेत शेतकरी मित्रांनो. आणि आताचा देखील अंदाज 99%, 99% हा खराच ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. तर कलिंगड करावं की खरबूज करावं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, थोडं पण स्किप करू नका आणि पळवायचा प्रयत्न करू नका. जर योग्य दिशेनं आपल्या 2 महिन्याच्या पिकाला कलिंगड किंवा खरबुजाला न्यायचं असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वात महत्त्वाचं माझं म्हणणं वैयक्तिक आहे, माझ्या अभ्यासानुसार आपल्या नर्सरीच्या आणि पूर्ण महाराष्ट्रभरच्या ज्या पण नर्सरीच्या माध्यमातून रोपं जातात, बियाणे जातात कंपनीच्या मार्फत, इतर 3-4 राज्यात जिथं कलिंगड खरबुजाच्या चांगल्या लागवडी होतात, मग ते अनंतपूर असेल, UP MP असेल, कर्नाटक असेल किंवा गुजरातचा काही भाग असेल, तर त्या भागातल्या अंदाजानुसार लागवडीच्या हा अंदाज आपण काढलेला आहे. आणि खरबूज की कलिंगड बेटर आणि चांगलं, तर हिथून पुढे जर 10 फेब्रुवारीच्या पुढे लागवडी करता शेतकरी मित्रांनो, तर माझा वैयक्तिक अंदाज असा आहे की आपण कलिंगड लावलं पाहिजे, खरबूज नको. खरबुजाला कदाचित रिव्हर्स मार्केटचे दिवस बघावे लागतील आणि ते चांगल्या पद्धतीनंच बघावे लागतील असं मला वाटतंय. कारण का त्या गोष्टी होण्याचं कारण असं आहे शेतकरी मित्रांनो, जो पण पश्चिम महाराष्ट्र असेल आणि मराठवाड्यातला काही भाग असेल, जो पण ह्या वेळेस ह्या दरवर्षी ह्या टायमात जो कांदा काढून खरबूज करत असतो, सॉरी कांदा काढून कलिंगड लागवड करत असतो, तो प्रत्येक शेतकरी आज खरबुजाचे रेट टाईट आहेत, चांगल्या पद्धतीने खरबुजाला मार्केट आहे, त्यामुळे प्रत्येक जण हा खरबूज करत आहे. ज्यांनी कधी मागच्या 5 वर्षापासून आम्ही खरबूज करा शेतकऱ्यांना म्हणत असताना ज्या शेतकऱ्यांना आम्ही सांगितलं बाबा कलिंगड नको खरबूज करा, असे शेतकरी 5 वर्षापासून मागच्या खरबूज नको बाबा कलिंगड बरं सोपं पीक आहे असे म्हणत होते, तेच आज शेतकरी अक्षरशः खरबूज करायला लागलेले आहेत. कारण का कलिंगडाचे जे रेट सततचे 10च्या आत कलिंगड आहे, आजचे रेट परत आणखीन 10वर गेलेले, परत 8, 7, 8, 9वर आलेले आहेत. तर ह्या रेटच्या हालचालीमुळे कलिंगड करायचा कल शेतकरी बांधवांचा भरपूर कमी आहे. आणि ह्याच्याचमुळं पुढे दुसरी गोष्ट अशी की आंबा आणि टेम्परेचर ह्या गोष्टी महत्त्वाच्या लक्षात घेणं गरजेचं आहे. जरी आपण म्हणतोय द्राक्ष कमी आहे आणि आंबा लेट आहे, तर ह्याचा परिणाम आपल्या कलिंगड खरबुजावरती चांगलाच होणार आहे, त्याचे मार्केट चांगलं राहील. पण कम्पॅरेटिव्हली जर आपण तुलना करतो कलिंगड आणि खरबुजाची, तर खरबूज जर 15नं गेलं तर शेतकरी मित्रांनो कलिंगड 10-12नं गेलेलं कधीच ऐकत नाही, कारण का कलिंगडात खरबुजापेक्षा दुप्पट सरासरी दुप्पट उत्पादन आपल्याला कलिंगडात भेटतं. साधारणतः 20 ते 30च्या दरम्यान 32च्या दरम्यान ॲव्हरेज आपल्याला कलिंगडात भेटतात. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, ज्या वेळेस टेम्परेचर जास्त वाढणार आहे आणि आंबा थोडा बहुत मार्केटमध्ये चालू होणार आहे त्यावेळेस नॉर्मल 15चे रेट मला वाटतं खरबुजाला 14-15 जरी राहिले आणि कलिंगड जर 12-13 पर्यंत गेलं तर कलिंगड कधीच ऐकणार नाही. पैसे व्हायला एकराच्या प्रमाणानुसार आपण जर गणित बघितलं, एका एकरात खरबुजाचे पैसे जास्त की कलिंगडाचे पैसे जास्त होतील, तर कलिंगडाचे पैसे नक्कीच जास्त होतील असं मला तरी वैयक्तिक वाटतं. पुन्हा आणखीन सांगतो, जे मला वाटतं तेच होईल असं नाही आहे, पण जे अंदाज आहेत आपले, जे पण शेतकरी आहेत जे वारंवार आपल्याला चर्चा करून आपल्याशी सल्लामसलत करून जे कलिंगड आणि खरबूज पिकात नियोजन करतात लागवडीचं, त्यांना ह्या पद्धतीचा आपला अनुभव आहे की लॉस कधी गेलेला नाही. कधीतरी जाऊ बी शकतो, कारण का सगळ्याच गोष्टी आपल्या हातातल्या नसतात, हे फक्त अंदाज असतात. उद्या मार्केटमध्ये काय होईल सांगता येत नसतं. म्हणून पुन्हा एकदा शेतकरी बांधवांना समजून सांगायचा माझा प्रयत्न आहे की टेम्परेचर वाढल्यानंतर कदाचित ह्या लागवडीच्या जास्त लागवडीमुळे आणि पुढे येणाऱ्या आंब्यामुळे आणि टेम्परेचरमुळे ह्या तीन गोष्टीमुळे खरबूज पहिल्यांदा थोडं खरबुजावरती पहिल्यांदा अटॅक होऊ शकतो रेटला, आणि जे 18, 20, 22, आज 24 पर्यंत मार्केट गेलेलं आहे ते पुन्हा 15च्या खाली मार्केट येऊ शकेल असं वाटतं. आणि कलिंगड नक्कीच जबरदस्त जंप घेणार आहे, जबरदस्त उडी घेणार आहे मार्केटच्या बाबतीत. असं वाटतंय की इथून पुढच्या लागवडीला कलिंगड 10 ते 13, 14 पर्यंत रेट राहतील आणि नक्कीच राहतील. बियाणेवाल्या कंपनीच्या प्रतिनिधींना जर तुम्ही फोन लावला की कलिंगडचा जास्त खप व्हायला लागलाय का खरबुजाचा, तरी सुद्धा आपल्या लक्षात येईल की अक्षरशः खरबूज अतिशय प्रचंड प्रमाणात लागवड आहेत शेतकरी मित्रांनो. म्हणून कुठंतरी मेंढरासारखं पळत बसण्यापेक्षा कुठंतरी थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण का मी वारंवार सांगत असतो, भारतात किंवा जगात असं कुठलं आपल्या वेलवर्गीयात सोपं पीक नाही की जे 2 महिन्यात अतिशय चांगल्या पद्धतीनं पैसा करून देतो, म्हणून ते आपल्या आवडीचं आहे. नक्कीच त्यांना आपले पैसे केले तर आपले आर्थिक धोरणं सुधारणार आहेत. वारंवार माझा हाच प्रयत्न राहतो प्रामाणिक की रोपं विकतील नाही विकतील, पण सर्वात महत्त्वाचं जे आपण मार्गदर्शन देतो, जे आपण लोकांना नॉलेज सांगतो, त्यात लोकांचा शेतकरी बांधवांचा माझ्या तोटा नाही झाला पाहिजे, हा आपलं उद्दिष्ट असतं आपल्या राजमुद्रा हायटेक नर्सरीच्या माध्यमातून. तर मला असं देखील वाटतं की तुम्ही देखील हा सर्वे करणं गरजेचं आहे आणि नंतर निर्णय घेणं गरजेचं आहे. पण नक्कीच चान्सेस कलिंगडाचे आहेत. कलिंगड जास्त पैसा करणार का, तर नक्कीच जास्त पैसा करणार. धन्यवाद. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल शेतकरी मित्रांनो तर चूक करताय तुम्ही. मी स्वतः शेतकरी आहे, मी स्वतः नर्सरीवाला आहे. मी माझ्या स्वतःच्या शेतीत अभ्यास करून, नर्सरीवरती अभ्यास करून, शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती अभ्यास करून एक ना एक गोष्ट अतिशय प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना सांगायचा माझा प्रयत्न असतो. आणि आतापर्यंत जोडलेले शेतकरी आपले समाधानीच शेतकरी आहेत. नक्कीच रोपापासून मार्गदर्शनापर्यंत जर आपल्याला गरज असेल तर नक्कीच आपण पूर्ण महाराष्ट्रभर राजमुद्रा नर्सरीच्या माध्यमातून रोपं पोच करतो आणि जिथं आपली रोपं जातात तिथं शेतकऱ्यांना एकही रुपया न घेता आपण प्रत्येक 10 ते 12 दिवसाला प्लॉटची कंडिशन बघून शेड्यूल पाठवतो. आजपर्यंत कन्सल्टन्सीच्या